नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे चंद्रस्तोत्रम ह्या स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. त्वमेव सर्व लोकानाम अपि आयनकरः सदा क्षीरोद्भवाय देवाय नमः शंकरशेखर. तूच आहेस हे चंद्रा, तूच आहेस. काय आहेस तू? सर्व लोकांना, सर्व लोकांचा पथदर्शी तू आहेस. आयन करा, हा अयन म्हणजे पथ, मार्ग, रामायण रामाचा मार्ग, दक्षिणायन म्हणजे सूर्य दक्षिणेला जातो त्या दक्षिणेचा मार्ग, उत्तरायण उत्तर दिशेला जाण्याचा मार्ग, अयन म्हणजे मार्ग. सर्व लोकांचा तू मार्गदर्शक आहेस नेहमीच, सदा म्हणजे नेहमीच मार्ग दाखवतोस. तुम्हाला माहिती आहे ना की प्रत्येक ग्रहाला चंद्र असतात, प्रत्येकाच. पृथ्वीला एक चंद्र आहे, इतर काही ग्रहांना एकापेक्षा अधिक चंद्र आहे. तर चंद्राच्या गतीनुसार आपल्याला मार्ग कळतात. आपण जर पृथ्वीवर आहोत तर चंद्राची जी कला आहे, चंद्राची गती आहे, त्यावरून आपल्याला खगोलशास्त्रीय काही अंदाज बांधता येतात. म्हणून तो मार्गदर्शक आहे थोडक्यात म्हणायचं तर. क्षीरोद्भवाय कुठेहून झालेला आहे तो? जेव्हा देव आणि असुरांनी समुद्राचं मंथन केलं, त्यातनं जी काही चौदा रत्न निर्माण झाली त्यातनं एक रत्न म्हणजे हा चंद्र, बरोबर आहे. क्षीर म्हणजे पाणी, पाण्यातनं आलेला आहे तो. नीर क्षीर विवेकबुद्धी जशी आपण म्हणतो त्याप्रमाणे तो क्षीरोद्भवा पाण्यातनं आलेला आहे. किंवा क्षीर याचा अर्थ दूध घेतला तर तो दुधासारखा पांढरा शुभ्र आहे असाही आपण म्हणू शकतो. देवाय नमः, नमस्कार असो या चंद्राला. कसा तो? शंकर शेखर, शेखर म्हणजे मस्तक, ज्याच्या मस्तकावर चंद्र आहे तो कोण? चंद्रशेखर, बरोबर आहे. शंकरशेखर, त्या शंकराच्या मस्तकावर तू विराजमान आहेस, तर हे चंद्रा तुला माझा नमस्कार असो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.